मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण भारतीय संघाचा जो प्रवास होता T/20 विश्वचषकाचा सुरुवात झालेला आहे आणि त्याच अनुषंगाने माहित लाईव्हच्या माध्यमातून आपण भारतीय संघाची एकूणच कामगिरी हे बघणार आहोत. T/20 विश्वचषकाचा मोठा महासंग्राम महासंग्राम आता नुकताच सुरुवात झालेला असून भारताचा पहिला सामना अमेरिकेविरुद्ध होता आणि भारताने वीस मध्ये एकशे एकसष्ट रन केलेल्या होत्या. आता अमेरिका संघाविरुद्ध खेळताना भारतीय संघ हाच वरचढ ठरेल असं क्री क्रीडा परीक्षकांचं, समीक्षकांचं, क्रीडाप्रेमींचं मत होतं की भारतीय संघ एकतर्फी हा सामना जिंकेल, पण प्रत्यक्षात मैदानावर तसं झालं नाही. कागदावरती प्रचंड मजबूत दिसणारा भारतीय संघ ऐन मोक्याच्या सामन्यास ढेपाळला, फलंदाजीचा क्रमसुद्धा ढेपाळला. मोक्याचे फलंदाज काही एकेरी दुहेरी आकड्यांवरतीच बाद झाले, पण भारतीय संघाला शेवटी धावून आलाच तो भारतीय कर्णधार सूर्यकुमार यादव. दोन चार दिवसापूर्वीच आपण भारताचा संघ नेमका कोणता आहे आणि त्यावेळेस आपण असं एक भाष्य केलं होतं की नक्कीच सूर्यकुमार या वर्ल्ड कपमध्ये तळपेल आणि नेमकंच सूर्यकुमार यादवने दाखवून दिलं की कर्णधार आणि फलंदाज या दोघींमध्ये कसा समन्वय साधला जातो आणि भारतीय संघाचं जर नेतृत्व करतोय तर काहीशी जबाबदारी माझीसुद्धा आहे, मी सुद्धा संघासाठी चांगलं योगदान द्यावं आणि त्याचीच जबाबदारी घेत सूर्यकुमार यादवने चौऱ्याऐंशी रनांची नाबाद खेळी केली आणि संघाला एक चांगला स्कोर उपलब्ध करून दिला. एकशे एकसष्ट धावांचा पाठलाग करताना साहजिकच भारतीय संघ गोलंदाजी कसा करतो, क्षेत्ररक्षण कसा करतो याचे देखील क्रीडा जाणकारांना पड मत पडलं होतं की नेमकं भारतीय संघ हा कसा खेळतो. प्रामुख्याने भारतीय संघामध्ये या सामन्यासाठी खूप बदल करण्यात आले होते. संजू सॅमसनला विश्राम दिला आला होता आणि संघाचा विकेटकीपर म्हणून ईशान किशन याने केलं होतं. तर प्रामुख्याने सलामीची जोडी, मिडल ऑर्डर हे सर्व फलंदाजीमध्ये फेल जात असतानाच एक एक टोक लावून धरणारा फलंदाज म्हणजे सूर्य सूर्यकुमार यादव. सूर्यकुमार यादव दोन हजार चोवीसच्या विश्वचषक विजेता संघ T/20 संघात देखील सामील होता आणि त्याने जो झेल पकडला होता तो झेलच सामन्याला कलाटणी देणारा आणि भारताला विश्वचषक जिंकून देण्यासाठी कारणीभूत ठरला होता. आणि या विश्वचषकामध्ये तो एक कर्णधार आणि फलंदाज म्हणून खेळत आहे. संघाची बांधणी अत्यंत चांगल्या रीतीने झालेले आहे. तसेच अष्टपैलू संघ अष्टपैलू खेळाडूंचा खूप चांगला भरणा आपल्या भारताच्या संघामध्ये आलेला आहे. एक आता सध्या तरी प्रमुख दावेदार हा भारतीय संघ जरी असला तरी या टी टी ट्वेंटी विश्वचषकामध्ये ऑस्ट्रेलियाचा संघ, वेस्ट इंडिजचा संघ, इंग्लंडचा संघ, दक्षिण आफ्रिकेचा संघ असे एक ना अनेक संघ देखील स्वतः वि विश्वचषक विजेता बनण्यासाठी प्रबळ दावेदार मानले जातात. भारत हा विश्वचषक वर्ल्ड कप हा घरामध्ये म्हणजे अर्थातच भारतामध्ये खेळत आहे. त्यामुळे भारतीय खेळपट्ट्या नेमकं कशा असतात, फिरकीला अनुकूल असतात की जलदगती गोलंदाजासाठी अनुकूल असतात, नेमकं क्षेत्ररक्षण कसं असतं, कुठली आउटफील्ड कशी आहे, कुठे गोलंदाज चालू शकतात, कोण गोलंदाजी चांगलं करू शकतं, याचा पुरेपूर फायदा हा भारतीय संघाला होणारच आहे. कारण भारत आणि श्रीलंका यांच्या यजमानपदाखाली हा विश्वचषक स्पर्धा होणार आहे. त्यामुळे घरच्या मैदानावर खेळताना भारतीय संघाला कुठेतरी त्याचा फायदा होताना दिसून येणारच आहे. येणाऱ्या काळामध्ये आता भारताचे संघ नेमका कुठल्या खेळपट्टी कोणाला उतरवतो हे देखील पाहणं गरजेचं राहणार आहे. कुलदीप यादव, वरुण चक्रवर्ती हे भारतीय संघासाठी अत्यंत महत्त्वाचे फिरकी गोलंदाज आहेत. ते फिरकी गोलंदाजी कसे करतात, नेमकं कोणत्या सामन्यामध्ये त्यांना संधी मिळते, अतिरिक्त <clears throat> batsman खेळत असल्यामुळे कुलदीप यादवला सं संघामध्ये स्थान देण्यात येत नाही आहे. अक्षर पटेल खूप चांगली फिल्डिंग, क्षेत्ररक्षणसुद्धा करतो, बॅटिंगसुद्धा सातव्या क्रमांकावरती चांगली करतो. त्यामुळे संघ आपण एक अक्षर कुम पटेललाच संधी देताना दिसत आहे. तर एकीकडे दुखापतीने सुद्धा काही खेळाडू आपले ग्रस्त आहेत. त्यामुळे नेमकं आता पहिल्याच मॅच विरुद्ध हर्षित राणाला बसून म्हणजे तो अनफिट झाल्यामुळे त्याला बसून मोहम्मद सिराजला संधी देण्यात आलेली आहे. मोहम्मद सिराजने अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने गोलंदाजीचं प्रदर्शन करीत तीन विकेट्स काढले आहेत. त्यामुळे पूर्ण वर्ल्ड कपमध्ये आता सु सु मोहम्मद सिराज हा कशी गोलंदाजी करतो हे पाहणे देखील फायद्याचं ठरणार आहे. तर फलंदाजीचा क्रम कसा आहे, फलंदाजी सलामीचे फलंदाज अत्यंत उत्कृष्ट आहेत. नेमकं विकेट किपिंग कोण करणार आहे हे आता आता येणाऱ्या मोठ्या संघाविरुद्ध संघाची व्यूहरचना कशी हे आता आपल्याला जाणून घेता येईल. त्यामुळे भारतीय संघाचा सध्याचा फॉर्म पाहता भारतीय संघ नक्कीच चांगली कामगिरी करेल. पहिला सामना यू एस ए संघासोबत होता आणि यू एस ए संघासोबत भारताने अत्यंत मजबूत संघ हा मैदानावर उतरवला होता. टॉस जिंकला होता आणि पहिले फलंदाजी भारताने केली. फलंदाजी करत असताना भारत एक चांगली धावसंख्या उभारेल असंच क्रीडाप्रेमींना वाटलं होतं, पण एकशे एकसष्ट धावसंख्येवर भारताचा संघ हा हे झाला. तर दुसरीकडे भारतीय शेवटी कमी धावसंख्या जेव्हा होते तेव्हा गोलंदाजांना आपले प्रयत्न पूर्ण पूर्ण करत असतात. आज महत्त्वाचे म्हणजे मोहम्मद सिराजसारखा गोलंदाज पहिल्यांदाच वर्ल्ड कपमध्ये तेही घरच्या मैदानावर खेळत असताना त्याने आपल्या गोलंदाजीचा पूर्ण फायदा उचलत तीन विकेट्स भारताने मिळवून दिल्या. त्यामुळे भारताचा हा विजय सोपा झाला. आता पुढे येणारे सामने अत्यंत महत्त्वाचे आणि ताकदीचे सामने आहे. मोठ्या मोठ्या संघासोबत <coughs> मोठ्या मोठ्या संघासोबत भारतीय संघाला खेळायचं आहे. त्यामुळे नेमकं संघ व्यवस्थापन कोणाला संधी देतो, कोणत्या खेळाडूंना संधी देतो आणि संजू सॅमसनला संघात स्थान मिळते की नाही हे पाहणे देखील रंजक ठरणार आहे. दुसरीकडे अंडर नाईन्टीन विश्वचषक स्पर्धा भारतीय संघाने जिंकली. ऐन मोक्याच्या सामन्यात विस्फोटक फलंदाज वैभव सूर्यवंशीने अत्यंत मोलाची एकशे पंच्याहत्तर धावांची खेळी करून भारताने अशक्यप्राय लक्ष इंग्लंडला दिलं होतं आणि तब्बल शंभर धावांनी हा विजय भारताला साकारण्यात यश आले. भारतीय संघाची खूप मेहनत चांगली होती. अंडर नाईन्टीन विश्वचषक स्पर्धा एक मानाची विश्वचषक स्पर्धा होती. झिम्बाब्वे हरारेमध्ये नामिबियामध्ये भरवण्यात आली होती आणि भारताने याचे विजेतेपद पटकावलेले आहे आणि त्यांचा कर्णधार आयुष म्हात्रे होता. आता भारतीय संघाचे टी वरिष्ठ संघ T/20 विश्वचषक स्पर्धा खेळत आहे आणि पहिला सामना भारताने जिंकलेला आहे. त्या सामन्यामध्ये त्या दृष्टीने माहिती देण्यासाठी आपण ही लाईव्ह घेतलेली होती. चॅनलला नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.